नमस्कार सगळ्यांना. बघा आज नवीन घरी नवीन रविवार आहे का नाही ग? महिन्यातला दुसरा रविवार.
आता आता नवीन घर कसं म्हणावं, 3 वर्ष झाले की.
तर सगळ्यांना नाही नाही पण तसं नाही म्हणायचं मला, पण हा माझ्यासाठी नवीनच आहे की.
हा हा, तुमच्यासाठी होय. हा,
तर बघा आज आहे दुसरा रविवार पौष महिन्यातला. बघा लागली रांगोळी काढायला योगिता. म्हणलं गेल्या वेळेस काय हिनं मला फोन केला गुरु रविवारचा, रविवार ध्यानात होता माझ्या, पण मी पूजा मांडली नव्हती, काय नव्हती. ह्यावेळेस हिनं पूजा मांडायची तर मस्तपैकी पूजा करायची.
आता शिवानीचा बड्डे आहे रविवारी,
हा शिवानीचा बर्थडे पण आहे आज.
त्यामुळं म्हणलं आता सकाळ सकाळ पूजा मांडून घ्यावी, म्हणजे आपल्याला पुढची काम करता येते ते.
ए खुशा, तुझं काय आहे मध्ये खुशा? तर बघू हिनं काय काय आणलंय आता साहित्य. ही गोळा केलंय का नाही काय माहिती आता.
केली की.
केलंय ना?
आत्यानं सांगितलेलं काय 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 काय.
काय काय लागतं? कणीस लागतं ज्वारीचं, बोरं लागते ती, गाजर लागतं, असं चालतंय.
कधीच हाय उमलच नाही उठलेलं
आणि ऊस लागतं. ऊस आणला का?
ऊस नव्हताच,
नाहीच इथं ऊस.
गेला ऊस.
त्याच्यामुळं साधे सिंपल आपली पूजा, साधी सोपी.
आता रिटर्न नवीन फुटवा फुटलेला आहे, तसलं काय.
हा असं चालतंय, काय होत नाही त्याला.
आता आणि आणखी अजून वस्तू आणायच्या राहिली त्या रांगोळी काढून झाल्या.
जावा आणा जावा. अन्या तुला गार लागत नाही? अयो आता कसे कडाव बाई. <laughs> अग सन्या कसे कडती या? डॉली, ए डॉली, गार लागतंय ग लेकरांना, गार लागतंय
धुवून बसले. ह्याला नाही, ह्याला लागतंय.
लेकरांना, गार लागतंय वय.
बघा की कसं बसले.
हा खवळ खवळ आया खवळ, तिला हाय का काय कळतंय का बघ की.
हा, तिला लय हाणावी लागते चांगली.
खवळ खवळ
एक दिवशी तर उठाव की लवकर अगं. काय
खवळ खवळ.
बस माझी ती बारकी आहे, तुला हाणणार आहे मी, माहिती आहे का? तिला बदलला तर नाही येऊ दे की त्याला बघते चांगलं. तुला लय काम आहे ग, जाती रोज कामाला.
दररोज जाती खुरपण पाठी घेऊन.
हा,
म्हणूनच तर आता उठले त्या आतुरणात ना.
मग काय तर कवा स्वयंपाक करायची, कवा जायची?
नेमकं कुणाला द्यायला?
काय माहिती आता.
कुणाला, मला का हिला?
मी तुमच्याकडे तोंड
तुमचाच राग शांत होण्यासाठी द्यायला ते काय की.
होय, असं होय, असं होय, असं होय.
उगा काय तर काय तर म्हणता, मग ती म्हणता म्हणता पप्पी दिली म्हणजे आपलं निवडून जात.
मग काय आहे तर.
निवडून जातंय काय?
मी बरोबर ओळखलं ना?
होय,
ए चल जाऊ दे तिकडे, तिला काही काम नाही.
तुम्हाला लय काम आहे, आवरा लवकर.
ए, जा तू जा.
चला मांडा चला.
मांडू काय?
मांडा चला, मी बसते आता इथं. तू मांड, मी परत पूजा करते.
मी पण बसते.
बसा. हाय हाय चालूच आहे.
ठेवू का?
अगं थांब की तिला मांडू दे, कशी बघती करू दे, बघू दे.
मला इथं व्हिडिओ काढायचा मामाच्या मोबाईल मध्ये. बाय.
चला सूर्यदेवता काढायला लागल्या.
येतोय का गोल वाकडा होतोय?
हिरवा
असू दे.
चंद्र काय?
चंद्र नाही, चुली आहे.
छोली हाय छोली.
सूर्य नाही, ऊन आहे ऊन.
ऊन हाय. हा हिचं ऊन आहे. <laughs>
थांब मी काढू.
काढा काढा.
चंद्र. हा पाऊस म्हणलं.
त्याची त्याची पूजा चालू आहे बघा.
हा बोल तू चल.
सूर्य कसा काढते ती बघा आता.
आता आमच्या घरी तर आम्ही अशी पूजा मांडत असतो. तुमच्या इकडं तुम्ही मांडताव का, पूजा करताव का सांगा. उपास ही धरायचा असतोय, आम्ही धरलाय बघा.
मी पण धरणार आहे आता.
त्यांच्या दुर्गा
ए तुझा बर्थडे की बा.
देते आपण तुझ्या
केक खाणार मी.
हा
केक नाही आणायचा तुला बाबा, आम्ही संध्याकाळी आणणार आहे.
त्यात कसला होतो बिगर दाताचा खाते या.
शिवानीला गिफ्ट आणलं नाही मी.
आणलाय मी बघितलंय.
नाही आणलं बाबा. आता ह्या वर्षी शिवानीला गिफ्ट नाही द्यायचं अजिबात.
कावा
आणलाय मी बघितलंय.
कधी बघितलंय का तू? हा का
आल्या आल्याच बघितलं नाही.
इकडे दाखव की आत्या बोलते ते तेव्हा आत्याकडे दाखवायचं.
आल्या आल्याच बघितलं नाही काय मग?
बघितलं का तुला? गे मशे तुला म्हटलं होतं ना मी दाखवत नसते गिफ्ट. हा
तिने उघडून बघितलं तोपर्यंत तू आत गेल तोपर्यंत.
बरोबर असू दे, आपण आंघोळ करू मस्तपैकी मग हे करूया.
चला चला आपण काय काय आता ह्याच्यावर पूजा मांडून घेऊया. आधी हळदी कुंकू टाकूया. आता कसं आहे, ताईंनी पहिला रविवार त्यांच्या घरी केलता, पण आज शिवानीच्या बड्डेमुळे आत्या, शिवानीच्या आत्या आल्या त्या ना, म्हणून आम्ही दोघी एकदम पूजा करायला लागलो बघा सोबत.
पदर.
असू दे चालते.
पदर गुंडळून ठेवलाय मी सध्या.
हा I I I I
अय अय अय, कुठं कुठं कुठं
कुठनं तुझं यायला लागले तर
मन झाली या.
तिला पण लावायचंय म्हणा.
काय खरं ए बारुशे हो, ऐकला.
शिकालते म्हणून स्टॉप केले मी.
हो
चला आता तुम्ही पुढे बघतच राहा आम्ही कसं काढतो.
हा
चला बाय बाय.
आम्ही कसं काढता ती तुम्ही बघतच राहा.
बाय बाय.
उषा सारखी
ए बाय बाय कशाला चालू आहे का?
पुढनं या चालू आहे.
आता बघा काय काय आणलं. आता ही काय म्हणचाल, पण मी ज्वारीचं कणीस आहे, ह्यातनं कणीसच बाहेर आलं नाही.
ही ज्वारीचं कणीस आहे, अजून कळी आहे बारकुळी.
अशी उघडा की मग त्याला.
खाला काढ.
ही पाला काढू.
हे
हा काढ काढ त्यातलं.
हे पण
ठेव तसं.
ते असू दे, त्यात उघडू दे, दिसते त्यात.
असू दे असू दे असू दे असू दे.
असं.
हा हा.
हा हो का, इथं ज्वारीचं कणीस आतमध्ये.
हा
हा असं बस का.
आता
वांग.
वांग.
जेवढं जेवढं व्यवसायाला म्हणजे खणात आपलं भरतो ना वाण करून, तेवढ्या सगळ्या वस्तू गोळ्या केल्या ते येऊन
हा.
हो का?
जाऊन काय तेवढं फक्त ऊस नाही इकडं.
ऊस नाही. अयो, दोघीचा शब्द एक आला.
हा.
कोण आया हमारे घर पे आया आणखी?
मम्मा मम्मा.
हे की हो का, हो का, घेवडा हाय, गाजर आहे, वांग, बोर. आता हे असं एक एक करून आपण मांडूया.
वर तर लय लांब आणलेत बाबा, जाऊन सांगू नका.
ग बसा की तनु. तिकडे लॉलीपॉप लॉलीपॉप करायला लागले. आता एवढं फळं मांडले ती ताई पण ठेवते की.
जास्वंदीची फुलं आणू का मी?
सगळ्या कडे मांड ग.
हळदी कुंकू, परत ही तीळ तांदूळ आहे, हे इथं टाकायचं. साखर आहे, साखर पण टाकायची.
बया उघडे.
बंद कर शिवानी.
घरच्या झाडाच्या ताज्या ताज्या फुलाचे कळे आणले ते बघा, हे का. हे लय छान, लय भारी उमलतंय परत आता.
थंडीमुळे उमलत नाही बाय.
अरे कोण आलं? बच्चा
8 वाजताच उमलते ती आता.
चप्पल काढून यायची बाबा.
हा.
बच्चा बच्चा खाली
हं? मी सर मग पलीकडे तिकडे.
बच्चा खाली.
हं. हा.
माग चल.
हं.
आता त्या अगरबत्ती लावायला लागले तर बघा.
आता दोघींनी मिळून पूजा करायला म्हणल्यावर सगळं माझ्याच हातनं व्हायला लागलं. म्हणलं काहीतरी त्यांना पण करायला द्यावं.
हम्म.
ते गार लागले त्याच्या मला.
मला सुद्धा.
हुशार इकडे. हुशार.
ओ.
इकुडा.
गाणं नाही काय?
पायावर बस इथे.
नाही, गाणं नसते. काय म्हणते ती?
तिळा तांदळानं भरलं मग सीते रामाची सीता.
खाली बस, खाली पायावर.
ए, मला नाही तसलं येत.
हे. <laughs>
आमच्यात म्हणते ती रामाचा पाटा शीतल नेसवा जलम जोगी वसा असं म्हणते ती आमच्यात.
रामाचा पाटा. हा, तसं बी आहे.
हा, रामाचा पाटा शीतल नसा जलम जोगी नसवा असं आहे.
तसं बी आहे की मग. रामाचं पाटव सीताबाईला नेसवा, तीळ तांदूळ जलम जोगे वसा.
आणि तसं नाही, वेगवेगळं राहतंय प्रत्येकाचं असं.
हा.
जाऊ द्या.
आता बसलं तर नाही चालत का आता?
हा, तसं नसतं काय, परत सक्रातीलाच असतं.
का नसतं तसं काय? परत संक्रांतीलाच आता सूर्यदेवतालाच तेवढं. तर चला, आमची पूजा कशी वाटली?
नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमच्या इकडे पण अशीच पूजा म्हणतात का काय अजून बदल पण असते ती पण सांगा.
हा, चला, tata, bye Bye.
हा. Bye bye.